नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सोशल मीडियावरती कधी काय व्हायरल होईल याचा काही नियम नसतो. एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. हायवेवरती भरधाव वेगात 3 वर्षाच्या चिमुकल्यानं बाईक चालवली असं म्हटलं जात आहे. हातारक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. पाठीमागे या चिमुकल्याचे बाबा बसलेले दिसत आहेत. मात्र अशा पद्धतीनं लहान मुलांना हातात गाडीचा हँडल देणं आणि भर रस्त्यावरती चुकीची गोष्ट घडली तर त्याला आपण स्वतःही आणि इतरांचाही जीव धोक्यात घालू शकतो. वाहतूक पोलीस विभागाकडनं रस्त्यावरनं चालताना काही नियम लागू केलेले आहेत. त्या नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे एक लहान मुलगा हातामध्ये हँडल घेऊन ती गाडी फिरवताना दिसतोय, तर पाठीमागचा माणूस हा हाताची घडी घालून बसलेला दिसतोय. हे अत्यंत चुकीचं आहे आणि यामुळे अपघात होऊ शकतात आणि अशा पद्धतीनं कारवाई होऊ शकते. Bureau report, Newsmall18, Ahmednagar.